जयभवानी प्रशालेचं क्रीडांगण मद्यपींसाठी ओपन एअर दारू अड्डा बनला असून पोलीस आणि पालिकेच्या दुर्लक्षाबद्दल तीव्र संताप व्यक्त होताना दिसतोय.
हजारो विद्यार्थ्यांना ज्ञान देणारी जयभवानी प्रशाला, त्याच्यासमोर असलेलं क्रीडांगण आणि तेही जोडभावी पोलीस चौकीच्या शेजारी. त्याच ठिकाणी रात्री तर सोडा, दिवसाही अवैध धंद्यांसह दारुड्यांचा अड्डा बनलाय. हा सगळा प्रकार पाहून तिथं कोणीच खेळाडू फिरकत नाहीत. याकडं ना महानगरपालिकेचं ना जिल्हा क्रीडाधिकाऱ्यांचं लक्ष आहे. या सगळ्या दुर्लक्षामुळं दारुडे अवैध व्यवसाय करणाऱ्यांचं फावत आहे. घोंगडे वस्ती परिसरातील नागरिकांना क्रीडांगण व्हावं या हेतून या परिसरात मैदानाची तरतूद करण्यात आली. खेळासाठी आवश्यक असलेल्या कोणत्याच बाबी या ठिकाणी नाहीत. क्रीडांगणाच्या मोकळ्या जागेवर अतिक्रमण आणि बेकायदेशीर बांधकाम महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे. याला आळा घालून त्या क्रीडांगणावर cricket, badminton, hockey, table tennis, kabaddi, kho kho यासह विविध खेळांसाठी ट्रॅक निर्माण करून द्यावेत. देखभाल आणि सुरक्षेसाठी चौकीदाराची व्यवस्था करावी. अनुचित प्रकार रोखण्यासाठी संरक्षक भिंत बांधण्याची गरज आहे. याची तजवीज महानगरपालिका आणि संबंधित विभागानं करावी अशी मागणी भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केली आहे. क्रीडांगणासाठी आरक्षित असलेल्या जागेवर पार्किंग, शॉपिंग सेंटर, दवाखान्यासह इतर बांधकामं अतिक्रमण करून केली जात आहेत, त्याचीही चौकशी करावी आणि संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणीही सुरेश पाटील यांनी केली आहे.